मुझे लगता है कि अटल बिहारी वाजपेयी जी ने कहा था, ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, तर्पण की भूमि है, ये अर्पण की भूमि है, तर्पण की भूमि है। इसकी नदी नदी हमारे लिए गंगा जल है, इसकी नदी नदी हमारे लिए गंगा जल है, इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है, इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है। हम ये मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारी भारत माता की, भारत माता की। धन्यवाद।
क्या बात है तेजस, देशभक्ति और ईश्वर भक्ति दोनों का एक साथ रूप इस विचार मंच पर देखने को मिला है. इसके बाद एसजे मराठी विभाग के हर्षिता खताळे, इसे मैं इस स्टेज पर आमंत्रित करता हूं.
अपनी जान के दुश्मन को भी जान कहते हैं, अपनी जान के दुश्मन को भी जान कहते हैं. इसी मोहब्बत की मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, इसी मोहब्बत की मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे वो खामोशी, जो दुनिया में दिखाई दे वो खामोशी, और जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, उसे तूफान कहते हैं. आपल्या भारत देशाला ना सोने की चिडिया म्हणतात. का माहितीये? कारण त्या काळी आपल्या भारत देश एवढा समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान देश दुसरा कोणताच नव्हता. म्हणून कदाचित इंग्रजांना भारताबाहेर पावलं टाकताना खूप त्रास सहन करावा लागला असावा. 1869 मध्ये सुरू झालेला संग्राम, महासंग्राम स्वातंत्र्य यज्ञ हा 1947 मध्ये शांत झाला. 26 जानेवारी 1950 मध्ये आपला भारत देश स्वतंत्र झाला. पण तो फक्त या भारत भूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, धर्मभेदापासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही सुरूच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू यांसारख्या अनेक नेत्यांनी प्रयत्न केले, अनेक समाज सुधारकांनीही प्रयत्न केले, पण खंत याची वाटते की ते कार्य अजूनही पूर्णत्वाला गेले नाही. पूर्वी ना लोकांना इनामापेक्षा इमान हा शब्द खूप प्रिय होता, पण आता भ्रष्टाचाराशी मैत्री करून आपण इमानदारी विसरूनच गेलोय. या सूर्याला ग्रहण लागतं गुन्हेगारीचं. पूर्वी ना लोकांना पैसा माहित होता, रुपया माहित होता, पण आता काळा पैसा माहितीये. बदल तर झालाय ना, पण एक गोष्ट आहे, भारत स्वतंत्र झालाय, सत्ता आपल्या हातात आहे, सत्ता भारतीयांच्या हातात आहे. मग असं का होतं? फक्त 52 सेकंद राष्ट्रगीत म्हटल्याने कोणी राष्ट्रभक्त होत नाही. 15 ऑगस्ट 26 जानेवारीला वंदे मातरम म्हटल्याने कोणी राष्ट्रभक्त होत नाही. राष्ट्रभक्त होण्यासाठी मनामध्ये राष्ट्रभक्तीची भावना असावी लागते, बंधुत्वाची भावना असावी लागते, प्रामाणिकपणा असावा लागतो. एकदा विचारा स्वतःला, एकदा विचारा स्वतःच्या मनाला, आपल्यामध्ये हे गुण आहेत? आणि जर नाही तर आपण राष्ट्रभक्त आहोत का?
स्टेटस तर सगळेच ठेवतात हो, पण ती भावना थोडीशी मनामध्ये उतरू द्या. शेवटी इतकंच सांगेन, इंसानियत ही धर्म है हमारा, तिरंगा हमारी पहचान है. इंसानियत ही धर्म है हमारा, तिरंगा हमारी पहचान है. इसका हमें अभिमान है, इसका हमें अभिमान है. जय हिंद, जय भारत.
बहुत बहुत सुंदर राष्ट्रभक्ति के एक परिभाषा सच में तुम्हारे इस विचारों से इस पूरे समाज को, हमारे छात्र एवं छात्राओं को पता चली। इसके बाद एसजी प्राथमिक विभाग अर्थात एसजे कॉलेज विभाग के विज्ञान विभाग के छात्रा मोनिका गुरुले, इसे मैं अपने
हम जान ले भी सकते हैं और जान बचा भी सकते हैं. हमने की सांस टूटने लगी तब वैक्सीन भी हमने बनाई और लिख दिया उस वैक्सीन पर सर्वे सद निर्मयी, यानी कि ईश्वर सिर्फ हम ही पर नहीं, हम सब पर करे दया. हम जाबाज है, हम अंधियों से खेले हैं, हम इंसानियत के उजाले हैं, पहचानो हमें हम इंडिया वाले हैं, पहचानो हमें हम इंडिया वाले हैं. आज 26 जानेवारी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. भारताचा आज आपण 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. गगनावरी तिरंगा, गगनावरी तिरंगा तू असेच फडकत राहावे, ओलांडून नकाशे तू भ्रमस्थान घ्यावे, ओलांडून नकाशे तू भ्रमस्थान घ्यावे. आपल्या भारत देशावर 150 जुलामीला मुक्त करण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यामध्ये तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे म्हणणारे नेताजी सुभाषचंद्र बोस, इंकलाब जिंदाबाद, इंकलाब जिंदाबाद असे म्हणत म्हणत हसत हसत फासावर चढणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, परंतु संविधानाशिवाय हे स्वातंत्र्य अपूर्ण होते. जसे एका कुटुंबाला एका कुटुंब प्रमुखाची गरज असते, तशीच या भारताला एका संविधानाची गरज होती. तेव्हाच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस हे संविधान लिहिले आणि 26 जानेवारी 1949 रोजी हे संविधान अंमलात आले आणि खऱ्या अर्थाने आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. परंतु आजच्या काळात भ्रष्टाचार, गरिबी आणि अस्वच्छता इत्यादी गोष्टी देशाच्या प्रगतीच्या आड येत आहेत. आजचा तरुण गाडीवर चालताना कानात मोबाईल हेडफोन घालताना चालतोय, पण त्याला हेही ठाऊक नाही, की तो ज्या भूमीवर चालतोय त्या भूमीच्या एका इंच इंच मिळवण्यासाठी कित्येक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. आजच्या युवकाच्या खांद्यावर समाज सुधारण्याची जबाबदारी आहे, परंतु तो युवक आज मोबाईलमध्ये पबजी खेळताना दिसतोय. जर आपण विचार केला की त्या बॉर्डरवर असलेल्या त्या सैनिकांनी विचार केला, त्यांनी जर हे आचरणात आणले तर कसं होईल आपल्या भारत देशाचं?
परंतु आपल्या आपल्या मनावर आहे की आपण आपल्या देशाची किती सेवा करायची ते, आपण आपल्या देशावर किती प्रेम करायचे ते. पानी न हो तो नदियां किस काम की, आंसू न हो तो आंखें किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की, और हम वतन के. धन्यवाद.
बहुत बहुत सुंदर, क्या बात है। सच में दिल ना हो तो धड़कन किस काम के, और अगर हम इस वतन के काम नहीं आएंगे तो हमारी जिंदगी भी किस काम की. अर्थात हमारे जीवन को सही रूप में अगर हमें इस समाज के सामने प्रस्तुत करना है तो वह देश के काम ही आना चाहिए, क्योंकि देश ही हमारी पहचान होती है.
Hello. Thank you, sir. Our environment is the foundation to life, and even small actions can make big difference. Protecting nature is not just duty but a shared responsibility of all us. Let us come together and take let the environment oath. I request to grade 9 to present environment oath.
All of you, stand up.